मित्रांनो, बकासूरच्या सारखे दिसणारे दोन हुबेहूब नंदी आज सेमीसाठी पात्र झालेत. सेम बकासूर दिसत आहेत, सेम बकासूर वाटत सुद्धा नाही की ते बकासूरच आहेत म्हणून. आणि आज वीस गट पळाले आहेत. मौजे परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता वीस गट पळाले. वीसचे निकाल सांगतोय. गट क्रमांक एकचा निकाल घेतो. एकमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे पळस मंडळकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला टेंभुर्णेकरांचा जलवा. सुंदर अशी गाडी जलवा आणि लक्षाची सेमीसाठी पात्र. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक दोनचा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, दुसरा बॉस पळाला आणि त्याच्यासोबत माळशिरसकरांचा साई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर लढत झाली. शंकर सेमीसाठी पात्र आणि त्याच्यासोबत एक नंदी पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चारचा निकाल. घरचा साज पळाला भैरव आणि वीरचा. सुंदर अशी गाडी भैरव आणि वीरची जी आहे ती सेमीफायनलसाठी गेलेली आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निका निकाल आहे. निमगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि येडा चित्ता जो आदतमधला एक टॉपचा हुकमी बैल आहे त्याची गाडी फॉल झाली. गाडी एक नंबरलाच उतरली होती, परंतु गाडी जी आहे ती फॉल झालेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी नाराजगी झालेली आहे येडा चित्ता फॅन्स यांच्याकडे. गट क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी विठ्ठलनगर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी हारण्याची सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सातचा निकाल. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी माय शिरस्कर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. चिखलीकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत बजरंगी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक आठचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी करमाळा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी छोटा बकासूर पळाला. सुंदर असा जो आपला बकासूर आदत वयात कसा दिसायचा तसाच एक छोटा बकासूर पळाला. काय त्या बकासूरने गाडी, बकासूर बकासूरच आहे नाव, नावातच यश आहे आणि सेम हुबेहूब दिसतोय हा बकासूर छोटा आदतमधला. बघा गट क्रमांक आठ आणि शर्यत अड्डा या यूट्यूब चॅनलवरती जावा आणि तिथे लाईव्ह चालू आहे मैदान बघा. गट क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बिरजा ग्रुप टेंभुर्णी बाजी ग्रुप येवला या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली बाजी आणि अर्जुनची. ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. अच्युत ड्रायव्हर रेठरेकर यांनी गाडी चालवण्यासाठी कुठे गेलेत बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. गट क्रमांक दहाचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी घरचा साज पळाला. रुबाब आणि डीजेची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बळी आणि मंगळवेढाकरांचा रॉकी भाई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनल पात्र झालेली आहे.
गट क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी संभाजीनगरकरांचा बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत कर्जतकरांचा बलमा पळाला. या बकासूरच्या नावाने किती नंदी पळाले आज, दोन नंदी पळाले आणि सेम हुबेहूब दिसतेत. शर्यत अड्डा या चॅनलवरती जावा आणि गट क्रमांक आठमध्ये छोटा बकासूर पळाला आणि गट क्रमांक बारामध्ये सेम हुबेहूब बकासूर सारखा नंदी पळाला आणि गाडी पब्लिकनं पळाली. चेष्टा नाही, आज बकासूर घर कर बोलाला आज. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. घरचा साज पळाला कर्जतकरांचा बादल आणि शंभू ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी सरजा रावण सुंदर फॅन्स यांच्या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नेपत गाव या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. एक शिंगी आणि छावा ही दोघं जोडी पळाली. ही दोघांची गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. बघूया कशा पद्धतीने गाडी सेमीसाठी कमाल करते. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. परतीकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली सुंदरची. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. करमाळा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठराचा निकाल पक्षा सतरा दहा हा नंदी जो आहे तो सेमीसाठी पात्र आणि त्याच्यासोबत एक आदत किंग पळाला. गट क्रमांक एकोणीसचा निकाल तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी अनिशा पाटील कळस या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. आणि गट क्रमांक वीसचा निकाल आहे. गावचा साज पळाला नेमतवाडीकरांचा महाद्या आणि वॉन्टेड ही गाडी जी आहे सेमीसाठी पात्र. बकासूर नावाचे नंदी पळाले. जरी बकासूर पुण्यात थांबला असेल तरी त्याच्या नावाची आणि त्याच्या शेम हुबेहूब दिसणारे नंदी जे आहेत ते गट पास झाला आहे. शर्यत अड्डा या चॅनलवरती जावा आणि तिथं मैदान चालू आहे बघा. धन्यवाद.